जे काही मुलाच्या बाबतीत घडलं अतिशय दुःखदायक आहे. चुकीच्या पद्धतीने हा प्रकार सगळा घडलेला आहे. हिंदुत्वाचं नाव घेऊन काही खंडणीखोर लोक ज्या पद्धतीने पैसे मागतायत आणि ज्या पद्धतीने त्या मुलाला त्रास दिला गेला, त्या त्रासातून त्या मुलाने त्रासून आत्महत्या केलेली आहे. दुपारी 12 वाजता झालेला विषय रात्री 1 वाजेपर्यंत पोलीस प्रशासनाने त्याच्यावरती गुन्हे दाखल केलेले नव्हते, जे याला कारणीभूत आहेत त्याला. आणि अजूनपर्यंत 3 दिवस झालं पोलीस प्रशासनाने एकही आरोपीला अटक केलेली नाही. याचा अर्थ पोलीस प्रशासन कुठेतरी यामध्ये कमी पडतंय आणि ते याला प्रोटेक्ट करताय असं लक्षात येत आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जे आरोपी आहेत, जे ह्या गोष्टीला कारणीभूत आहेत, त्यांना त्वरित अटक करावी, अन्यथा आम्ही शांत बसणार नाही. आणि पोलीस प्रशासन याच्यामध्ये कुठेतरी गडबड करते, कारण 12 तासानंतर जर गुन्हा दाखल होत असेल, एखादा माणूस गेलेला आहे, ह्या दुनियातून गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या घरच्यांना जर आरोपी सह आरोपी करून घ्यायचा जर प्रयत्न करत असतील तर हे चुकीचं आहे आणि हे आम्ही होऊन देणार नाही. आणि त्यांनी जर असा काही प्रयत्न केला तर त्याला जे काही पुढे होईल त्याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील. आणि एका निष्पाप मुलाचा हा हकनाक केलेला खून आहे मी म्हणेल.
कॉन्स्टेबलची गाडी आली, त्याच्यानंतर आम्हाला लोणीला नेलं. तिथं गाडी जमा केली. गाडी जमा केल्याच्या नंतर गुन्हा वगैरे त्यांनी नोंदवला त्या गाडीचा.
त्यांच्याच मनाने नोंदवला.
हा, त्यांच्या मनाने
कुरेशीचं नाव टाकलं, ते कुरेशी गाडीत होता म्हणून सांगितलं. मग कुरेशी गाडीत असतो होता तर यांनी सोडलं असतं का त्या कुरेशीला? मग त्याच्यात त्यांनी
आणि ज्या वेळेस ते मुलाला बघितलं ना मी, ते इतके ओळ होते त्या अंगावर. ज्या वेळेस त्यांनी आंघोळलेलं कपडे काढले त्यावेळेस जात आणि इथं पण पाय मोडलेलं होतं.
पाय मोडूच राहिलं.
लय मारलं. चौघ जण.
कारण काय?
कारण काय,
इंस्टाग्रामवर व्हिडिओ चालू होता सर, तो व्हिडिओ इंस्टाग्रामवर होता, मारलेला व्हिडिओ.
कुठे आहे? द्या.
केला त्यांनी साहेब.
बरं का?
मी तुम्हाला सगळं तुम्हाला सगळं पाठवणार आहे मी.
मला स्क्रीनशॉट पाठवा.
आता दोन्ही पाठवलं, अजून सगळं पाठवलं.
त्या पोरांनी अनेक गाड्या अडवलेल्या आहेत.
डिप्रेशन मध्ये गेला असेल.
डिप्रेशन अपमान सहन झाला असेल.
व्हिडिओ व्हायरल झाला.
साहेब, ते होऊन त्याचा मयत झाल्यानंतर तरी त्या लोकांचे फोन, पैसे आणून द्या.
हे पोलीस
आणि माझा रात्री 8 वाजता गुन्हा नोंदवली त्या गाडीचा आणि तो मयत झाल्याच्या नंतर आम्हाला 2 वाजले होते.
तुम्ही फोन केल्यामुळे
ज्यावेळेस आमची बाया माणसं सरणाची गाडी आम्ही दोन्ही पोलीस तिथं गेलो होतो का इथून महिला वगैरे घेऊन.
सरणाची गाडी तिथं उभी केली.
हा.
तिथून पुढं गुन्हा नोंदवला.
आपल्या आमदार साहेबांनी ना SP ला फोन केला.
नाही, यांचा फोन आला म्हणून तर ती कारवाई थोडी पुढे चालू झाली, नाही तर कारवाईच नव्हती, कारवाई केलीच नव्हती.
वालीच नाही राहिलं साहेब कोणी.
जाती धर्माच्या नावाखाली काही करायला
दुपारी 12 पासून रात्री 1 वाजून 15 मिनिटांनी गुन्हा दाखल झाला.
तुमचे किती वाजता लक्षात आलं?
12च्या दरम्यान फक्त कोलारला जाऊन आलो फक्त. हा.
निघाले ना
किंवा
गळणीमचा जो प्रकार झाला, त्या मुलाने आत्महत्या केली, ते आरोपी अजून पकडले नाही, 3 दिवस झाले. एवढा सेन्सिटिव्ह मॅटर असो एवढं ढिलाई कसं?
हो.
कुणाचा? साहेब करा ना, त्यांनाही आरोपी करा आणि त्याच्याबरोबर आम्हालाही आरोपी करा. तो पोरगा गेलाय साहेब, थोडंसं सेन्सिटिव्हपणा ठेवावं अशी माझी अपेक्षा आहे. हां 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 बर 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 बर. हां.
मला गाडी नव्हती, मी साडूचा मुलगा तिथं बोलवला, त्याला संशयात म्हणून जा.
कसं संशय?
साक्षीदार केलं.
त्याला आहे ना साक्षीदार म्हणून घेतलं होतं आधी.
कशासाठी?
त्याच्यावर गुन्हा दाखल केला ना अनिकेतवर आधी मुलावर.
यांच्या
त्याला तिथं त्या सांगितलं सगळी हिस्ट्री तुम्हाला त्यांनी. तिथं त्यांना नेलं, पोलिसांना बोलवलं, पोलीस आले, त्याची गाडी त्याला घेऊन गेली तिथं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर साक्षीदार पाहिजे म्हणून आता याचा मावस भाऊ म्हणजे याचा आणि मयत झाला अनिकेतचा सक्का मावस भाऊ, त्याच्यामुळे तो गेला तिथं आणि त्याला म्हणत साक्षीदार म्हणून सही
साडूचा मुलगा. त्याला वाटलं आपला मावस भाऊ लवकर सुटावा, त्यांनी साक्षीदार म्हणून सही केली.
तो बी अज्ञान आहे ना.
सर, पोलीस फिर्यादी याच्यात फिर्याद कोणाची पाहिजे होती? बजरंग दलाच्या लोकांच्या नावाने पाहिजे होती ना पोलीस फिर्यादी याच्यात.
फिर्यादी पोलीस आहे.
आमची विनंती आहे साहेब, गलीम ग्रामस्थांच्या वतीनं गरीबाला न्याय भेटला पाहिजे.
100%.
हो.
ते
काळजी नका.
कालच बोलले तो आमदार साहेब, आजही बोलले.
एवढे एवढे तास वेटिंगला थांबावं लागलं गुन्हा दाखल करायला.
नाही, मी तो विषय सगळा घेणार.
ते आका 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 शोधा, आका कोण आहे?
त्याच्यातला मेन आका तुम्ही विधानसभेत शोधा.
शोधणार. ओके, काळजी नका.
त्या आईला तिथे नेऊन बसावं लागलं पोलीस स्टेशनला.
काळजी नका. आम्ही होतो.